पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 3 जुलै 2025 रोजी शुक्राचा प्रवेश वृषभ राशीमध्ये होईल आणि वृषभ राशीमध्ये झालेली शुक्र आणि हर्षल यांची युती जी आहे ती धनु राशीवरती कसा परिणाम करेल, कारण की धनु राशीसाठी सध्या शनीचं गोचर चौथं चालू आहे, त्यातून थोडाफार त्रास धनुराशीच्या व्यक्तींना होत असेलच, पण अशा त्रासांवर काही ना काहीतरी मलमपट्टी करण्यासाठी शुक्र आणि हर्षल यांची युती ही नेहमी वर्षातून एकदा होतच असते. मग या संयोगाचा धनुराशीच्या जीवनावर विविध अंगाने कसा प्रभाव होतो हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. शुक्र व हर्षल हे वृषभ राशीत म्हणजे धनु राशीपासून ते सहाव्या भावामध्ये येतात. त्याचबरोबर शनीसुद्धा मीन राशीमध्ये म्हणजे धनु राशीपासून चौथ्या भावामध्ये तो शनी येतो. इथे एक गोष्ट बारकाईने लक्ष देण्यासारखी अशी आहे की शनीची दृष्टी या शुक्र आणि हर्षल युतीवर येणार आहे. म्हणून मित्रांनो, या शुक्र आणि हर्षल युतीवर कुठं ना कुठंतरी शनीचा लगाम असेल. आरोग्य, संघर्ष आणि कामाचे ठिकाण यावरती कुठं ना कुठंतरी परिणाम होताना आपणास दिसून येईल. कारण की सहावा भाव जो आहे तो रोग, ऋण, विरोधक, सेवा, संघर्ष, स्पर्धा व कामाचे ठिकाण यांचाच तो भाव आहे. मग ह्या युतीमुळे तुम्हाला आरोग्याच्या बाबतीत अचानक अस्वस्थता किंवा त्वचेचे किंवा शुगर संबंधी थोडेफार त्रास जे आहेत ते होण्याची शक्यता असते. कामाच्या ठिकाणी अचानकच नवीन जबाबदारी येते, तांत्रिक अडचणी सारख्या येऊ शकतात किंवा ऑफिसमधील काही सजावटीशी संबंधित काही गोष्टींचा विचार जो आहे तो सुरू होऊ शकतो. वर्क प्लेसवरून सुरू होण्याच्या बऱ्याचशा गोष्टी असतात, पण तिथं काही शुक्र आणि हर्षल युतीमुळे थोडासा तणावातून दिलासा पण मिळेल बरं का. काही गोष्टीमध्ये तुम्हाला गुप्त शत्रूंचा त्रास जाणवू शकतो, त्यामुळे आरोग्यासाठी सल्ला असा असेल मित्रांनो, दात असेल किंवा त्वचा असेल या ठिकाणी काही ना काहीतरी समस्या जर तुम्हाला आधीपासून असतील तर त्या दुर्लक्षित करू नये. इलेक्ट्रॉनिक्स यंत्रणा वापरताना मात्र काळजी घेतलेली गरजेची आहे, कारण की हर्षलचा जो प्रभाव आहे तो अस्थिरता दर्शवणारा आहे. अचानकपणे काही ना काहीतरी अस्थिरता आणतो. आता इथं शनीचा प्रभाव मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेला आहेच, कारण की शनी चतुर्थ स्थानातून जातोय ना, त्यामुळे घरात शांतता हवी हवीशी वाटेल, पण ती थोड्या प्रयत्नांनी मिळत असते.
आईशी अंतर किंवा तिच्या तब्येतीतील घसरण याची थोडीफार शक्यता असते. त्यामुळे पुढील 35 दिवसांसाठी तुम्ही आईच्या आरोग्याची काळजी घ्या. हवामानातील बदलांमुळे काही ना काहीतरी छोटे मोठे आजार होतात आणि पण ते बरे होऊन जातात. त्यामुळे काय होतं मित्रांनो, इथं शनी तर चतुर्थात आहेच आणि शुक्र हर्षल युतीवर त्याची दृष्टी आहे. मग आपल्या मानसिक थकव्यामुळे आपण आईच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू शकतो. एकल कोंडेपणा थोडा आलेला असतो, म्हणजे घरामध्ये एकटे राहणे किंवा अलीकडची लोकं सासू सासऱ्यांपासून वेगळे राहतात, त्याच्यामधून त्यांना एक आनंद वाटतो, पण त्या एकटेपणामुळे सुद्धा कुठं ना कुठेतरी मनामध्ये अस्थिरता येत राहते आणि एकटेपणाची भावना जी मनामध्ये असते ती तीव्र जाणवत राहते. आणि ही जाणवते केव्हा, ज्यावेळेस शनीची दृष्टी ह्या शुक्रासारख्या मनाला स्थैर्य देणाऱ्या ग्रहामधून जात असते. वैयक्तिक संघर्ष किंवा ऑफिसमधील तणाव जो आहे ना, किंवा सहकाऱ्यांशी मतभेद जे आहेत ते तुम्हाला नसले तरी आहेत असे जाणवतील. आरोग्याच्या तक्रारीवर तुम्ही गंभीरपणे लक्ष तर देणं गरजेचं आहे, कारण की शनी दीर्घकालीन परिणाम दर्शवतो बरं का. छोटीशी गोष्ट असते, आपण दुर्लक्ष करतो, पण त्याचा परिणाम 6 ते 8 महिन्यांनी जाणवतो. बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये या शुक्राबद्दल काय सांगितलेलं आहे, षष्ठस्थे शुक्रे रोगाणामपुशमः सेवा यशः. तर तो शुक्र रोगांचे शमन पण करतो. याचा अर्थ असा आहे की शुक्र जरी सुखसंपन्न किंवा एक भोगप्रधान ग्रह जरी असला तरीसुद्धा तो सहाव्या स्थानी आला ना तर तो रोगप्रतिकारक शक्ती वाढवून तुमचे रोग बरे करण्यासही मदत करत असतो. मग हा त्या शुक्राचा सकारात्मक प्रभाव आपण समजू शकतो. शरीरात सौम्यता, रक्तप्रवाह सुधारतो, त्वचा रोग असतील किंवा काही स्त्री रोग असतील तर त्याच्या त्रासांपासून सुद्धा तुम्हाला दूर होण्यास या शुक्राची मदत होत असते. विशेषतः जर शुक्र तुमच्या वैयक्तिक पत्रिकेमध्ये शुभदृष्टीत असेल किंवा उच्च स्थानी असेल किंवा स्वगृही, स्वगृही म्हणजे तुमच्या पत्रिकेत तो तूळ राशीत किंवा वृषभ राशीत असला पाहिजे, तर तो रोगांपासून संरक्षण करतो. हे मी वैयक्तिक पत्रिकेबद्दल सांगितलेलं आहे, हे राशीबद्दल नाही आहे. आणि सहावा भाव जो आहे ना मित्रांनो, तो सेवा, नोकरशाही, कार्यालयीन जीवन किंवा तुमच्या तिथं असलेले सब ऑर्डिनेट स्टाफ म्हणजे तुमच्या खाली काम करणारे काही व्यक्ती किंवा सामाजिक कार्य यांचा तो भाव आहे. आणि शुक्र येथे काय करतो, विनम्र किंवा गोड बोलणारा सेवाभाव असलेलं व्यक्तिमत्व निर्माण करतो. मग यामुळे काय होतं, अशा व्यक्ती ज्या असतात ना त्या कामाच्या ठिकाणी प्रिय होतात. सौजन्यामुळे त्यांना इतर व्यक्तींमुळे किंवा टीममध्ये एक सन्मानही मिळत जातो.
समाजसेवा असेल, हॉस्पिटल असेल किंवा ब्युटी केअर असेल किंवा आर्ट थेरपी, अशा सर्व क्षेत्रांमध्ये त्याला यश मिळण्याची संधी तो शुक्र मिळवून देतो बरं का. आणि हे धनुराशीबद्दल तुम्हाला थोडंफार पुढील 35 दिवसामध्ये घडताना दिसून येईल. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती अस्थेटिक असते किंवा क्लिनिकल सायकोलॉजिस्ट असते किंवा थोडं त्यांचं ब्युटीमध्ये प्रोफेशन असतं किंवा काही समाजसेवाही करत असतात, तर त्यांच्यासाठी हे शुक्र गोचर अत्यंत लाभदायक असेल मित्रांनो. एक गोष्ट मात्र मित्रांनो लक्षात घेण्यासारखी आहे बरं का, तुम्ही सर्वांनी काळजीपूर्वक ऐका. शुक्र त्याच्या स्वतःच्या राशीमध्ये आहे, म्हणजे वृषभ राशीमध्ये तो जाणार, तो बलवान होईल आणि हर्षल त्या शुक्राला अजून बळ देतो, त्याला एक प्रकारचं स्फोटक बळ देतो. मग इथं होतं काय मित्रांनो, मी बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे, जेव्हा एखादा ग्रह बलवान होतो ना, तो त्या व्यक्तीला मानसिक पातळीवरती अति आत्मविश्वास वाढवतो, स्वतःवर त्याचा ताबा राहत नाही आणि शुक्र त्याच्या बुद्धीवर हावी होऊन त्याची बुद्धीसुद्धा भ्रमित करतो. मग व्यक्ती विलास, आनंद ह्याच्यामध्ये स्वतःला बुडवून टाकतो आणि त्याची जी दैनंदिन जीवनातली काही कर्तव्य आहेत, कुटुंबाविषयी काही कर्तव्य आहेत, त्याच्यापासून त्याला विसर पडायला चालू होतो आणि त्यामुळे कधीकधी त्याचे पत्नीबरोबर सुद्धा विचारभेद चालू होतात आणि त्यामुळे दुरावाही तयार होतो. म्हणून शुक्र जर बलवान असेल ना, तर व्यक्तीने स्वतःवर ताबा ठेवला पाहिजे. एक वेळ शुक्र पीडित असेल तर चालेल, व्यक्तीच्या बुद्धीवर नियंत्रण राहते, बुद्धी कधी भ्रमित होत नाही. पण शुक्र आता उच्च होतोय आणि त्याला हर्षलाची संगती मिळालेली आहे, त्यामुळे आपण स्वतः विवेक बुद्धीने कसं काम करता येईल ह्याच्यावरती विचार केला पाहिजे आहे. मी ज्या गोष्टी आत्ता मागील 2 मिनिटात तुम्हाला सांगितल्या की नाही, त्याच्या मागचा अर्थ जो आहे तो तुम्ही समजून घ्या, मला काय म्हणायचं आहे ते. मग ह्याच्यावरती उपाय काय असतात, कारण की आपल्याला शुक्र तर बलवान नकोय बाबांनो, आणि बलवान असला तर मग तुम्ही त्याला तुमच्या बुद्धीवर हावी होऊ देऊ नका, नाहीतर तो तुम्हाला भावनेच्या भरामध्ये काहीतरी चुकीचे निर्णय घ्यायला लावेल. म्हणून तुम्ही अशा वेळेस राहूची उपासना करणं गरजेचं असतं किंवा शनीची उपासना करणं गरजेचं असतं. या व्यतिरिक्त जे लोक विज्ञानाला मानतात त्यांनी मेडिटेशन करावं, बुद्धीचा वापर जास्तीत जास्त करावा आणि चुकीच्या सोशल मीडिया किंवा नेटवर्कपासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. आपली मानसिक इंद्रिये कसे स्वच्छ राहतील, ताब्यामध्ये राहतील ह्यावरती तुम्ही चिंतन केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, तर या शुक्राचं फळ अत्यंत छान मिळू शकतं मित्रांनो. मग त्यावेळेसच घरगुती शांततेकडे तुम्हाला यश मिळताना दिसून येईल, त्याच्यासाठी कोणताही उपाय करण्याची गरज नाही.
म्हणून तर मित्रांनो, इथे एक चांगली गोष्ट घडलेली आहे की शुक्रावर शनीची दृष्टी आलेली आहे, त्यामुळे प्रत्येक भावनेला कुठं ना कुठंतरी लगाम बसेल. पण तुम्ही चेक करा, जर तुमच्या वैयक्तिक पत्रिकेमध्ये शुक्र हा तुळेचा किंवा वृषभेचा असला तर तुम्ही स्वतःवरती प्रत्येक गोष्टीत ताबा ठेवणं गरजेचं असतं. अर्थात धनुराशीच्या व्यक्ती ह्या अत्यंत तीक्ष्ण असतातच, ह्यामध्ये काही शंका नाही. त्यांचा राशी स्वामी तर अत्यंत तीक्ष्ण असतो, ह्यामध्येही काही शंका नाही. आणि त्यातल्या त्या ज्या मूळ नक्षत्रात जन्मलेल्या आहेत ना, त्यांची बुद्धी तर अत्यंत तल्लग आणि कुठल्याही वासनेला आहारी न जाणारी असते. तर हे धनुरास मूळ नक्षत्राचं वैशिष्ट्य असतं. आणि त्याच्या पुढं जे येणार असतं, जे नक्षत्र शुक्राचं आहे, त्या व्यक्ती मात्र शुक्राच्या आहारी जाऊ शकतात. त्यांनी काळजी घेणं फार गरजेचं आहे की आपली बुद्धी भ्रमित न होणे आणि एकाग्रता मनाची टिकून राहता येईल कशी. मग जाता जाता मित्रांनो, निष्कर्ष एकच सांगतो की विवेक बुद्धीने काम करा आणि बुद्धी आपली भ्रमित होऊ देऊ नका. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.